काम पडलेलं आहे मोठं आणि धुणं धुवायचं राहिलंय.
चल बाई, कपडे तर धुवून येते पटपट पट.
गेली का की सटवी पुढं धुणं धुयाला, माझ्या दगडावर धुणं धुवून तोपर्यंत मी जाते.
काय ऊन पडले गे माय, असल्या उन्हात धुणं धुवायचं आता. कोण बी दिसेना, सगळे गेले पटापटा पटापटा धुवून. बाई पाणी तर सगळं कमी झालं.
अगं ए बाई, काय झालं?
मी दगड आणलाय आणि तू धुणं धुती बाई. मी पोटात दुखूस तर दगड आणलाय.
सगळं गाव धुवून जाते तेव्हा तुला दिसत नाही ग?
पण आता मी आले ना, मीच धुणार.
मग ना, आधी मी आले ना, मी आधी धुणार आहे.
दगड मी मांडलाय.
इथं तीन दगड आहेत, मी ह्यात कुठल्यात पण धुवीन. तुला काय करायचंय?
ही तर तिन्ही दगड आहेत का ते मीच मांडले, तर ह्यातला एक बी दगड एक बी दगड तू मांडला नाहीस.
कशावर
तो मांडायचं वेकडं धुणं धुवायचं.
कशावरून तू मांडलाय? कशावरून तू मांडलाय?
कशावर ना म्हणजे कशावर ना म्हणजे
मग सगळे तूच म्हणतील मीच मांडल्यात सगळे दगड.
सगळे नाही मांडले, दुसरीकडे तू हे दगड मीच मांडलेत.
नाही उठ, मी जाणार नाही पण माझं झाल्याशिवाय.
कमन कमन म्हणजे
का म्हणून म्हणजे यायचं ना मग तू आधी धुवून जायचं.
मग आले ना मी माझ्या दगड धुवायला तर मी आले.
मग धु कुठं तर दुसरीकडे. मी ह्या तिन्ही दगडातलं नाही नाही मी धुणारच आहे.
मी तुला ह्याच्या धुणं धुवूनच देणार नाही.
पण
धू कशी बघते धुतीस तर. अजिबात नाही, मी धुणार त्याच्यावर धुणं. माझ्या दगडात मीच धुणार धुणं, कळलं का?
तू गोडीनं ऐकणार नाही का?
नाही ऐकणार.
तुला गोडीनं सांगते हा, ऐक. उगं डोकं खाऊ नको, एकतर ऊन पडलंय मरणाचं.
मला गोडीने ऐका येत नाही.
ऐका येत नाही का तुला?
नाही येत, नाही कळत.
कळत नाही गोडीची भाषा? बघा.
हा
ए, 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 सोडते. हम्म झालं का एवढ्यानं?
माझ हा हो.
झालं?
माझ्या दगडावर तू धुणं धुयचं नाही, तुझ्या दगडा मांडायचे आणि धुणं धुयचे.
कर आता काय करते.
झोप तिथं, झोपती का?
झोपते बी मी, माझी मर्जी, मी काय पण करेन.
हा हा झोप मग तिथं.
हा झोपते जा.
तुझा ना दगड तिकडं मांड आणि तिकडं धुणं धुवा तू.
ए मी दगड बी मांडत नाही, इथनं उठत बी नाही. तुला काय करायचंय कर जा.
का तुझ्या घरच्यांनी आणून मांडला काय दगड इथं?
का म्हणजे काय माझे कोण बी मांडू अगर ना मांडू जा.
पर दगड माझा आहे ना, दादागिरी का चालवायलीस का तू?
का म्हणजे मी आधी आले ना, धुऊ दे ना मला आधी मग.
म्हणजे मांडलाय दगड मी आणि तू येणार आणि धुणार.
हा हा मग मग हा मग
चांगलंय की आई त्या पिठावर एगुटा वाढणार तू येऊन, आहे का नाही?
हा ओढणार मी जा.
ओढणार नाही, उठ लवकर.
माझ्या घरच्याकडे जायचं तुझा काय संबंध आहे ग?
मग त्या दिवशी तुझी साडी दोन मिनिटं काय घातली नाही की लगेच काढून घेतलीस ना तू.
हा हा अगं तू चवीनं घालती का?
मग चवीनं घालती का माझी?
मग घालते का चवीनं?
मग तसं तू चवीनं धुणं धुती का माझ्या दगडावर?
आपली दगड आहे, मी काय बी करीन.
दगड आहे मग काय बी करीन माझी.
हा मग तू माझी साडी चवीनं घालते का? इकडं बस तिकडं बस, अंगावर काय बी सांड, लोकांची साडी म्हणून तिला काय बी करायचं का?
कधी बघितलं तू काही पर केलेलं साडीला?
अरे माझ्या डोळ्यानं दिसतंय की.
मग मला तेव्हाच दाखवायचं की तू की हो की माझ्या साडीला तू असं असं केलंय, मी नवीन घेऊन दिली असती की तुला.
काय तू मान तू मान्य करतीस का?
काय मान्य करतीस का?
हा
मान्य केलं असतं की मग मी केलं असतं तर.
काय मान्य केलं असतंच?
स्वतःने करशील आणि मला सांगशील, मी कसं काय मान्य करीन?
हा माझ्या साडीला मी तसं करेन काय?
काय माझ्या साडी करायसारखीच तू काय सांगता येते?
लागलीच सांगायला जा.
उठ माझ्या दगडावर पहिल्यांदी.
हा नाही उठत नाही मी,
मला धुणं धुवायचंय म्हणते, उठ.
मी उठत नाही म्हणलं, नाहीतर ही दगड उचलून डोक्यातच घालीन बघ.
गोडीने म्हणते उठ. का मला हाता नाहीत का तुझ्या डोक्यात घालायला दगड?
हा उगा डोकं खाऊ नको, तिकडे मांडन तुझं तू धू.
तू तिकडं मांड आणि तू तुझं धु.
नाही नाही मी उठणारच नाही.
हा वय
हो ही साबण ठेवलेला दगड माझा आहे, ही ब्रश ठेवलेला दगड माझा आहे आणि ही पण माझा आहे.
तरी पण म्हणत होते तुझ्या घरच्यांनी आणून इथं मांडलाय, हाय का नाही?
मांडलायच माझ्या घरच्यांनी आणून.
हा त्याच्याने तू दादागिरी करायली. हा वय उठ लवकर, स्वतःचा दगड मांड.
हा नाही उठत नाही मी. तुला बोलायला कळतंय ना? हे दगड आहे ना असं डोक्यात भिरकावीन बघ.
घाल परत दगड, स्वतःचा दगड मांड आणि तवा हे कर.
सरक. ए नाही बघ, तुला गोडीने सांगते सोड सोडा.
स्वतःचा दगड मांड. माझ्या दगडावर तर धुणं धुवायचं नाही, स्वतःचा दगड स्वतःचा दगड मांडायचा.
तू गोडी सांगितलं ना, कळत नाही का? उठ बरं, स्वतःचा दगड बघ.
हे अगं तू काय पिडाली ग मला इथे येऊन? घरी बी किरकिरी, इथं बी किरकिरी.
दगड माझा आहे.
माणूस आहेस का भिताड भिताड आहेस?
भिताड आहे भिताड.
भिताड आहे भिताड. सरक.
माझ्या दगडावर धुणं नाही धुयचं तू.
घरात बी तशीच लावती मला किरकिरी.
हा मला कामच तेवढं आहे तुझ्या मागे लागायला, दुसरे कामच नाही.
मग तुला दुसरं काय काम आहे? उठते की अशी वाकून बघते की चालू करते बुटू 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 टिकली आणि
हा दुसरं काही कामच नाही ना. हो मला तेवढंच काम आहे ना तुझ्या घरात असं डाकून बघायला आणि चालू करायला, आहे का नाही?
लागली सांगाय. सरक बाजूला.
हा कशी धुतीस तर बघते ना.
कशी धुती बघते ना.
दगडावर धुणं धुयचं नाही हा, दगड माझा आहे,
ए सरक बाजूला, उघड डोकं खाऊ नको इथे येऊन माझं.
दगड माझा आहे. स्वतःचा दगड मांडायचा आणि धुणं धुयचं. गोडी सांगते.
काय तुझ्या बापाच्या घरून आणले काय दगड?
माझ्या पप्पाने आणून ठेवलेला आहे ते दगड, माझ्याच पप्पाने आणून ठेवलाय ते दगड.
आ लागली सांगायला. सरक बाजूला,
स्वतःचा दगड बघायचा, माझ्या दगडावर नाही, अजिबात नाही.
सरक लवकर.
धुणं धुऊ देत नाही तुला माझ्या दगडावर. जा काय करायचंय ते कर, नाही देत जा,
नाही देत, नाही देत. तो असं ऐकणार नाही.
नाही ऐकणार जा.
आ या पाण्यातच पाडीन.
हा जा. मग मी शांत बसे ना, येऊ तू पाण्यात पाडणार आहे म्हणून तुझ्याकडे बघत.
सरक बाजूला, सरक लवकर.
हा अजिबात नाही, नाही नाही ऐकत.
आ ऐकत नाही
तुझं कधी ऐकलंय का मी? तर आता ऐकन.
मग सरकी बाजूला. आरमोठे असले कसले आरमोठेच?
नाही ऐकत. आडमुठीच आहे मी, आडमुठीच आहे मी.
आ
जा स्वतःचा दगड बघ.
नाही बघत मी, मी पण इथंच धुणार आहे. सरक बाजूला.
तू कशी धुते तर बघतेस मी बी माझ्या दगडावर.
बघा मी तुला पण धुऊ देणार नाही.
बघूत ना कोण धुतोय कोण नाही.
आ सरक बाजूला.
हा काय सरक बाजूला, धुऊ देणार नाही. तू स्वतःचा दगड बघ ना, माझ्या दगडावर का धुतेस?
जसं काय हिच्या बापानं घरनं आणलं आणि बोलायला लागली मला इथे येऊन.
माझ्या बापानेच आणलाय, तू धुईचं नाही.
तू ऐकणारच नाही का लास्टला?
नाही ऐकणार.
ठीक आहे,
ते दगड हात नाही लावायचा, स्वतःने हात नाही लावायचा, त्याच दगडा मला धुणं धुयचंय, अजिबात नाही.
धु धु आता, चल
असं वय.
धु.
चल तुला घरी सांगते आता मी बराबर.
काय सांगते घरी?
चल.
जा आरमोठ्या डोक्याचे, घरी सांगते म्हण. जा, मी धुवूनच येते. तुझ्या वाणी काय मी पळून जाणारी.